गोंदिया तालुक्याअंतर्गत येणाऱ्या अदासी गावात सुरू असलेली वाईन वर्ल्ड बिअर बार बंद करण्यासाठी अदासी गावात काल विशेष ग्रामसभा बोलवण्यात आली. उपस्थित गावकरी महिलांनी गावात सुरू असलेल्या वाईन वर्ल्ड बिअर बार बंद करण्यासाठी मतदान घेतलं असता यामध्ये अकराशे वीस महिलांपैकी सातशे अठ्ठ्याऐंशी महिलांनी बिअर बार बंद करण्याच्या समर्थनात मतदान केलं असून ही निवडणूक प्रक्रिया राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या आणि जिल्हा प्रशासनाच्या देखरेखीखाली पार पडली असून लवकरच हा बिअर बार बंद होईल असा विश्वास गावकरी महिलांनी व्यक्त केलाय. तर सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला अदासी गावात घेण्यात आलेल्या सर्वसाधारण सभेत बार बंद करण्यासाठी सर्वानुमते ठराव पारित करण्यात आला होता. या संदर्भात जिल्हाधिकारी व अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क यांना कळवण्यात आलं होतं. त्यानंतर दहा मार्च दोन हजार पंचवीसला राज्य उत्पादन शुल्क विभागानं ग्रामपंचायतला पत्र देऊन विशेष ग्रामसभा घेण्याचं सुचवलं. या बारला बंद करण्यासाठी गावातील दारूबंदीकरता महिलांची विशेष निवडणूक सभा या पत्राचा आधार घेत सकाळी अकरा वाजता जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेच्या आवारात विशेष महिला ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये महिलांनी बार बंद करण्यासाठी मोठ्या हिरिरीनं भाग घेतला. गावातील अकराशे वीस महिलांचं मतदान होतं. त्यापैकी सातशे अठ्ठ्याऐंशी महिला विशेष ग्रामसभेला उपस्थित झाल्या आणि त्यांनी बारला विरोध दर्शवला. या सर्व प्रक्रियेची व्हिडिओ शूटिंग देखील करण्यात आली असून बहुमतानं ठराव देखील पास झाला. यामुळे गावकऱ्यांनी आनंद व्यक्त केला असून या संदर्भात राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक आणि जिल्हाधिकारी काय निर्णय घेतात हे पाहण्यासारखं असेल. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.